महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या बस चालकाला कर्नाटकात कन्नड येत नाही म्हणून कर्नाटकातील चित्रदुर्ग येथे कन्नड रक्षण वेदिकेच्या गुंडांनी महाराष्ट्र एसटी बसला आणि बस चालकाला काळे फासल्याची घटना घडली. हे लक्षात घेऊन कर्नाटकातून महाराष्ट्राकडे जाणारी बस सेवा थांबवण्यात आली होती. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या मुंबई बंगळुरू बसवर कन्नड कार्यकर्त्यांनी हल्ला केला. यानंतर बस चालकाला एसटी बसमधून खाली ओढून कर्नाटकात यायचं असेल तर कन्नड बोलायलाच हवं असं म्हणत कार्यकर्त्यांनी एसटी बसला आणि चालकाच्या तोंडाला काळे फासले. काही काळासाठी महाराष्ट्र कर्नाटक दोन्ही राज्याच्या आंतरराज्य बस सेवा बंद ठेवण्यात आल्या. याचे पडसाद महाराष्ट्रात उमटण्यास सुरुवात झाली आहे. कोल्हापूर महाराष्ट्र कर्नाटक सीमावाद वाढताना पाहायला मिळत आहे. पुण्यात काल शिवसेना उबाठा गटाकडून या घटनेचा तीव्र आंदोलन करून तीव्र निषेध नोंदवला होता. कर्नाटकात मराठी ड्रायव्हरला झालेल्या मारहाणीचा निषेध करत पुण्यात कर्नाटकच्या बसला काळे फासण्यात आले. पुण्यातील स्वारगेटमध्ये शिवभक्तांचं आंदोलन सुरू होतं. यावेळी बसला काळे फासण्यात आले. याबाबतीत परिवहन मंत्री असे म्हणाले की कर्नाटक राज्यातील चित्रदुर्ग येथे महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या चालकास कर्तव्यावर असताना काही समाजकंटकांनी धक्काबुक्की करून काळे फासले. ही घटना अत्यंत दुर्दैवी असून त्याचा निषेध करतो. तसेच प्रवासी व कर्मचाऱ्यांच्या सुरक्षिततेसाठी पुढील अनिश्चित काळासाठी कोल्हापूर विभागातून कर्नाटक राज्यात जाणाऱ्या महाराष्ट्राच्या एसटी बसेस रद्द कराव्यात अशा सूचना राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी एसटी महामंडळाच्या व्यवस्थापकीय संचालक विवेक भीमनवार यांना दिल्या. दरम्यान परिवहन मंत्री सरनाईक यांनी या घटनेत जखमी झालेले चालक भास्कर जाधव यांच्याशी दूरध्वनीवर संपर्क साधून त्यांना धीर दिला. तसेच या प्रकरणात तुम्ही एकटे नसून आपले सरकार तुमच्या खंबीरपणे पाठीशी आहे अशी ग्वाही दिली. तसेच कर्नाटक शासन या संदर्भात स्पष्ट भूमिका घेऊन जोपर्यंत महाराष्ट्र शासनाशी चर्चा करत नाही तोपर्यंत त्या भागातील महाराष्ट्राच्या एसटी बसेस रद्द करण्यात येतील असेही सरनाईक यांनी स्पष्ट केले. दरम्यान या घटनेवेळी कर्तव्यावर असणारे चालक भास्कर जाधव व वाहक प्रशांत थोरात यांनी वरिष्ठांच्या सूचनेनुसार संबंधित पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार नोंदवली होती. कर्नाटकमध्ये एसटी चालकाला असं का करण्यात आलं तर यामागचं कारण हे आहे. बेळगाव जिल्ह्यातील बाळेकुंद्री इथे अल्पवयीन मुलीची छेड काढल्याप्रकरणी कन्नडी कंडक्टरला जाब विचारत मारहाण करण्यात आली होती. कंडक्टर विरोधात पोलीस ठाण्यामध्ये पोक्सो अंतर्गत गुन्हा देखील दाखल झाला होता. पण कन्नडी संघटनांनी मराठी भाषिकांनी कन्नडी कंडक्टरला मारहाण केल्याचा कांगावा करत चित्रदुर्गमध्ये मराठी बस चालकाला काळे फासले. कन्नडी कंडक्टरने केलेला गुन्हा लपवण्यासाठी मराठी भाषिकांनाच टार्गेट केल्याचे दिसून येत आहे. या घटनेनंतर बस चालकाने त्याची माहिती कोल्हापूर विभागीय कार्यालयाला दिली. त्यानंतर महाराष्ट्रातील एसटी बसचे अधिकारी चित्रदुर्गच्या दिशेने रवाना झाले. ते आज एसटी महाराष्ट्रात आणणार आहेत. या घटनेमुळे एसटी कर्मचारी आक्रमक झाले असून जर सीमा भागात प्रवास करताना सुरक्षा मिळाली नाही तर आम्ही कर्नाटकात गाड्या घेऊन जाणार नाही, असा पवित्रा एसटी कर्मचाऱ्यांनी घेतला आहे. कर्नाटकात घडलेल्या घटनेचे तीव्र पडसाद सीमा भागात उमटण्यास सुरुवात झाली आहे. कोल्हापुरात शिवसैनिकांनी कर्नाटक परिवहन विभागाच्या बस अडवून कन्नडिगांच्या मुजोरीचा निषेध केला. तसेच कर्नाटकच्या बसवर भगवे झेंडे फडकवत जशास तसे उत्तर देण्याचा इशारा शिवसैनिकांनी दिला. कर्नाटकात महाराष्ट्रीय व्यक्तीला मारहाण केली जात आहे. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री काय करत आहेत? सीमा भागातील कन्नडिगांची दादागिरी थांबली नाही तर मोठे आंदोलन उभारून कर्नाटकच्या गाड्या पेटवून देऊ, असा संताप शिवसैनिकांनी यावेळी व्यक्त केला. मंडळी, या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटते ते कमेंट बॉक्समध्ये नक्की आम्हाला कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.